अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांची सर्वात मोठी इच्छा या स्वामी मंत्रांनी पूर्ण होणार आहे. त्याआधी तुम्ही पण एक स्वामी भक्त असाल व स्वामींना मानत असाल तर आपल्या S V S Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा गुरुमंत्र अकरा वेळा ऐकल्याने तुमचे नशीब उजळणार आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे.
माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. मी भाग्यवान आहे. माझ्यासोबत सर्व काही चांगले चालले आहे. मी माझ्या स्वामी महाराजांची सर्वोत्तम निर्मिती आहे. चारी दिशांनी माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. माझी आर्थिक परिस्थिती आता सुधारत आहे. मी आता निरोगी आणि सुंदर आयुष्य जगत आहे. तर स्वामी भक्तांनो, असेच नवनवीन स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन पाहण्यासाठी आपल्या S V S Marathi चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि श्री स्वामी समर्थ अशी छोटीशी कमेंट करा. स्वामींचा आशीर्वाद मिळेल. धन्यवाद.